काय काय मध्ये डबल टेबल.
नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. हे स्वप्नील सोनवणे, स्वप्नील सोनवणे यांना मी मागच्या वर्षीच ही लहान रोपे दिली होती, पण त्यांनी आवडीने ती वाढवली आणि मोठी केली. आता शाळा कॉलेज इथं ते झाडं हे लावणार आहेत आणि खूप सुंदर असे तरुण निसर्गमित्र आपल्या भारताला भेटले तर भारताचं नाव आणि लौकिक सगळीकडे पोहोचणार आणि निसर्ग संवर्धन होणार असं मला वाटतं. बघा, वेगवेगळी झाडे आहेत. बघा किती मस्त वाढवली त्यांनी. हे खूप मस्त वाढ झाली आहे झाडांची. आणि हे शाळा कॉलेजमध्ये गेले म्हणजे मोठे झाले म्हणजे मुलांना फळेच मिळतील ना, आणि फळं हे पूर्ण अन्न असतं.
नमस्कार निसर्ग मित्रांनो, आपण सगळेच म्हणतो झाडं लावली पाहिजे, जगवली पाहिजे, आपण सगळ्यांना सांगतो, पण आपण हे करतो का? तर हे स्वतःला विचारून पहा. तर वर्षातनं आपण किती लावतो? ॲटलिस्ट वाढदिवसाला तरी एक तरी लावतो का? ते जर आपण आपली जनता किती आहे, जवळजवळ 4 कोटीच्या वर जनता आहे आपली, जर प्रत्येकाने ठरवलं तर 4 कोटी झाडं सहज लागतील. आणि त्याने निसर्ग आपला आज पाऊस जो पडतोय तो पूर्ण पडत नाही आहे. गावामध्ये अजूनही पाण्याचा शुकशुकाट आहे, पाणी नाही आहे. तर B R Patil साहेबांनी मला काही झाडं दिली होती लावण्यासाठी. ती खूप छोटी होती, अर्ध्या फुटाची, 1 फुटाची होती, जी लागू शकत नव्हती. पण एक वर्षामध्ये आईवडिलांनी त्याला खत पाणी घालून सगळं करून ती झाडं जवळजवळ 3 ते 4 फुटाची केलेली आहेत. तर ती झाडं आता आम्ही जंगलामध्ये किंवा शाळेत, कॉलेज ह्या आवारामध्ये आम्ही ही लावणार आहोत. आणि आम्ही हेही लक्ष ठेवणार आहोत की ही झाडं जगून राहिली आहेत आणि तिला चांगलं पोषण मिळतं.
वा, धन्यवाद. तर मित्रांनो, हे स्वप्नील सोनवणे आणि निसर्ग मित्र आणि असे तरुण जर आपल्या या अभियानात सामील झाले तर खरंच भारताचं आणि भारताचं नाव तर होईलच, पण या निसर्गाला साथ मिळेल. धन्यवाद.